नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नाव सुभाष अंकुश माळी, बोशे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं कोबीचं?
कोबीचं क्षेत्र 25 गुंठ आहे.
25 गुंठ. आणि लागवड कधी केली?
लागवड 16 नोव्हेंबर.
16 नोव्हेंबर. म्हणजे साधारण आज किती दिवस झालं?
आज साधारण 48 दिवस झाले.
48 दिवस झाले, बरोबर. तर मला सांगा, तुम्ही रोपं लावलेत का काय बी लावले, कसं?
रोपं लावलेत.
रोपं लावलेत. आणि कसं तुम्ही पाट पाण्यावर केलाय का ड्रिपवर केलाय?
पाट पाण्यावर केला आहे.
पाट पाण्यावर. मला सांगा,
किती वर्ष करतोय?
किती वर्ष झालं कोबी करताय?
4-5 वर्ष झालं करतोय कोबी.
5 वर्ष झालं. मग ह्या वर्षी काय बदल केलाय तुम्ही कोबीमध्ये?
ह्या वर्षी आतापर्यंत रासायनिकवर करत होतो, ह्या वर्षी सॉईल चार्जरवर केला आहे.
सॉइल चार्जर केलाय. मग मला सांगा, तुम्ही रासायनिकवर बी कोबी करत होता आधी आणि ह्या वर्षी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीवर केलाय, तर काय बदल काय जाणवतोय?
बदल जाणवतोय. रासायनिकपेक्षा कमी दिवसात पानाची संख्या आणि गड्ड्याची साईज वाढायला लागलेली आहे जास्त.
म्हणजे गड्डा जर आपण बघितला तर जबरदस्त साईज आहे आणि पान बी एकदम जबरदस्त आहे, बरोबर?
हां, पान एकदम चांगलं आहे.
बरोबर. मला सांगा, तुम्ही ह्याच्या अगोदर जी करत होता रासायनिकवर त्यावेळेस काय समस्या यायची तुम्हाला?
रासायनिकवर समस्या म्हणजे त्याचा काय अगोदर आता त्यापेक्षा आपण सॉईल चार्जरवर आता केलंय जरा, म्हणजे पहिल्यापेक्षा लवकर दिवसात आलेलं दिसतंय आणि बजेट पण थोडं कमी त्यापेक्षा झालंय, खर्च कमी झाला थोडा.
म्हणजे लवकर आलं, म्हणजे खर्च पण कमी झालाय. म्हणजे मला सांगा, पहिलं ह्याला कोबीमध्ये समस्या काय असायची? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केमिकलवर करायचा, अळीची असेल किंवा पानाची साईज असेल, आणि त्यामध्ये
पानाची साईज,
नाही, सॉईल चार्जरवर केल्यानंतर जरा फवारणी कमी लागायला लागली.
ह्यामध्ये
एखादी कमी केली तरी म्हणजे त्या प्रमाणात रोगी नाही.
म्हणजे तुम्हाला जी पहिल्या जास्त फवारण्या लागायच्या,
4 फवारण्याऐवजी मी 3च केले, तर आता पण त्या मानानं तरी रोग काय नाही तसा.
म्हणजे फवारण्या कमी झाल्या आणि उत्पन्न.
हां, एक फवारणी तर आता मला कमी झालेली जाणवती.
ओके. तुम्ही एवढं
आता SSM आणि फक्त सॉईल चार्जर आपलं 5 पिशव्या, कृषी अमृत 5 पिशव्या टाकलेत फक्त, त्यापेक्षा दुसरं काय नाही टाकलं.
कृषी अमृत.
मग तुम्हाला ह्याच्यावरून एक तुमच्या असं लक्षात आलं असेल की बिगर केमिकलवर सुद्धा शेती होऊ शकते.
नाही, ह्याच्यावर पण येऊ शकतंय, काय नाही प्रॉब्लेम नाही आणि चांगलं आलंय.
म्हणजे ह्याची जी हां, म्हणजे केमिकलवर किती खर्च करायचा तुम्ही?
केमिकलपेक्षा खर्च कमीच आहे ह्याचा. अजून काय टोटल ह्याचं बजेट काढलं नाही ना आपण किती होतं काय.
हम्म हम्म पण तरी कमी आला.
कमी आलं.
म्हणजे तुमचा बेसल डोस,
रोगाला बळी पडायचं प्रमाण कमी आहे केमिकलपेक्षा जरा.
म्हणजे तुम्ही जर केमिकल शेती करत असला तर तुम्हाला रोग येणार ही तुम्हाला लक्षात आलंय, आणि SCT जर शेती करत असाल तर रोग कमी येणार ही तुमच्या लक्षात आलेलं आहे, बरोबर?
हां, येत हां. लक्षात आलं. आणि सुरुवातीत मी आता म्हणजे ह्या पिकापासून सुरुवात केली, पूर्ण पीक निघाल्यानंतर अजून काय त्यात बदल करता येते का, काय बजेट कमी जास्त होतंय की फायनल सांगू शकतो.
ओके ओके. आता मला सांगा, आता साधारण आपल्या ह्या क्षेत्रामध्ये किती रोपं लावली ते आपण?
25,000 रोप लावलेत.
25,000 रोपं लावले. मला सांगा, आता ह्या वर्षी जे जे पान आणि क्वालिटी बघून उत्पन्नात किती वाढ होईल असं वाटतंय?
साधारण 10% वाढ होईल असं अंदाज आहे माझा.
म्हणजे उत्पन्न वाढ आणि खर्चात कमी, ही काय वाटतं तुम्हाला ह्याबद्दल?
हां. ते आता पूर्ण आपलं हार्वेस्टिंग झाल्यानंतर समजेल नक्की, म्हणजे अभ्यास करून मी त्याचा पूर्ण सांगेल, पण आता सध्या हिशोबाने तर 10% वाढ होईल असा अंदाज आहे.
म्हणजे ह्या आपल्याला म्हणते तसं बाळाच पाय पाळण्यात दिसते तसं ह्याची जी क्वालिटी पानाची आणि गड्ड्याची बघूनच आपल्या लक्षात येतंय की की आता मला सांगा, सरासरी आता जर आपला गड्डा पकडला तर सरासरी काय साईज आहे?
लक्षात येतंय. हां. सरासरी कालावधीवर आहे. अजून 4 दिवस जर आपण पुढे थांबलो तर 1 किलो, 1.25 किलो, 1.5 किलो पर्यंत पण जातोय, पण आपल्याला मार्केटमध्ये कुठला साईजचा चालतोय त्या हिशोबाने काढावा लागतोय.
Okay okay. मग मला सांगा, आता जे शेतकरी आहेत नवीन, त्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
पण आता रासायनिक खताच्या वारंवार वापरामुळे आपल्या जमिनीची नापीक व्हायला लागले ते, त्यासाठी ही सॉईल चार्जरचा, कृषी अमृतचा पर्याय शेतकऱ्याशी चांगला आहे.
बरोबर.
कारण शेणखत तर आपण 100% शेणखत टाकलं तरी पण त्यात कुठेच प्रमाण ओरिजिनल येत नाही शेणखत.
म्हणजे जर बरोबर.
त्यासाठी आपल्याला कृषी अमृतचा पर्याय चांगला आहे.
हम्म.
नवीन शेतकऱ्यांनी पहिल्यांदा असं मी कसं केलंय तसं प्रायोगिक तत्वावर एक 10 गुंठ्यावर, अर्ध्या एकरावर तुम्ही प्रयोग करून त्यातनं फायदा होत असेल तर पुढे वापरायला काय अडचण नाही, ही एक सल्ला देऊ शकतो आपण.
बरोबर. आजच्या स्थितीला सगळ्यापेक्षा एक नंबर आहे.
हां. आणि ह्याचा दोन फायदा आहेत.
हम्म
एक तर आपली जमिनीवर आपण काम करतो त्यामुळे जमीन चांगली राहते आणि उत्पन्न पण मिळू शकते.
हम्म. ओके. म्हणजे आजच्या स्थितीला जरी आपण विचार केला तर केमिकल पेक्षा आपलं एकदम जबरदस्त आहे, बरोबर?
हां, चांगलं आहे.
ओके.
आता तुम्ही दाणेदार खतं टाकले, बरोबर ना? कांद्याला पण टाकले आणि याला पण टाकले, कोबीला पण टाकले, SSM वापरलेले आपण, बरोबर?
कोबीला पण टाकलं. हां.
काय वेगळापणा काय जाणवलं या वर्षी SSM वापरल्यावर?
SSM वापरल्यानंतर हे जाणवलं की पानांची साईज ही भरपूर मोठी आहे, काळोखी जास्त आहे.
अच्छा, आज आत्ता आपण तापमान बघू शकतो, बरोबर ना?
हम्म.
खूप टेम्परेचर आहे, तरी प्लॉट जर बघितला तर एकदम असा चमकू राहिला, एकदम हिरवागार,
हिरवागार आहे आणि लस्टर खूप आहे त्याच्यात.
हम्म. हम्म.
लस्टर खूप आहे, असा थकलेला वाटत नाही प्लॉट, फ्रेश आहे.
नाही नाही, चमक भरपूर आहे, ताजा तवाना वाटतोय, फ्रेश एकदम वाटतोय.
फ्रेश आहे एकदम. धन्यवाद.
नमस्ते.